कल्याण स्टेशन परिसरात चोरट्यांनी उच्छाद मांडलाय. प्रवासी नागरिकांच्या बॅगेतून सोन्याचे दागिने चोरणे, पाकिट मारणे अशा अनेक घटना स्टेशन परिसरात घडतायत. अशीच एक घटना स्टेशन परिसरातील कल्याण एसटी डेपोमध्ये घडली आहे. आरपीएफ मध्ये कार्यरत असलेल्या जवानाची पत्नी सारिका शिंदे आपल्या गावी जाण्यासाठी कल्याण एसटी डेपोमध्ये बसची वाट पाहत होत्या. त्यांच्या जवळील पर्स सात तोळे सोन्याचे दागिने होते. बस आल्यानं सारिका आपल्या मुलांसह बसमध्ये चढत होत्या. यावेळी त्यांनी दागिने असलेली पर्स मुलीकडे दिली. बसमध्ये चढताना गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने त्यांच्या पर्समधून सात तोळे सोन्याचे दागिने चोरलेत. काही वेळानंतर शिंदे यांच्या बॅगेतून दागिने चोरीला गेल्याचं लक्षात आलं, मात्र तोपर्यंत हा चोरटा पसार झाला होता. या प्रकरणी सारिका शिंदे यांनी महात्मा फुले पोलीस ठाणे गाठत तक्रार नोंदवली आहे. या तक्रारीनुसार पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केला आहे.
ॲक्च्युली मी मला गावी जायचं होतं, उद्या बहिणीच्या पोरीचं लग्न आहे, तर मी गावी जाणार. माझी पर्स माझ्या ह्या मुलीकडे होती, इकडे आहे. पर्समध्ये हे पर्समध्ये होती माझी आणि त्यात माझं एक असं ते मोठं मंगळसूत्र आहे, त्याचंच पाऊच मिळतं सोनारवाल्याकडे, त्याच्यात माझे दागिने होते. मी मधल्या चैनमध्ये ठेवलं आणि बस आली म्हणून मी चढायला गेले वरती, तर ही म्हणे मम्मी पर्स माझी हलकी लागते, बघते ते चैन पूर्ण खुल्ली होती. मी चेक करायला गेले तर त्याच्यामध्ये सगळे दागिने माझे गायब झाले.
किती दागिने होते?
माझे मोठं एक मंगळसूत्र होतं पाच तोळ्याचं, वरचं एक मंगळसूत्र होतं ते तीन तोळ्याचं, ते दोन्हीही नाहीशी झालं. मी लगेच आरडाओरडा केला, पोलिसांना बोलवलं. तोपर्यंत मी बस पण थांबवली, बस पण हलून नाही दिली. पण ते पोलिसांनी, मी तरी म्हणलं एक माणूस मला डाऊट वाटतोय, तरी मी बस चेक केली, पण खाली असताना एक डाऊट होतं त्या माणसाला, त्या त्यांनी दुर्लक्ष केलं तरी पण.